Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये श्री क्षेत्र भोसे गावामध्ये श्री संत गव्हाणे बाबा यांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता सुदर्शन महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र भोसे गावामध्ये श्री संत गव्हाणे बाबा यांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून पंढरीनाथ महाराज टेमकर, बापू महाराज शिंदे, योगेश महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा हरिनाम सप्ताह रविवार दिनांक एकवीस जुलैपासून सुरू करण्यात आला आहे. या हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं गणेश महाराज कुदळे, संजय महाराज वारे, वैष्णवी महाराज मुखेकर, ऋतुजाताई महाराज कासार, ज्ञानेश्वर माऊली कराळे, पंढरीनाथ महाराज टेमकर, राम महाराज यांचे कीर्तन झाले असून सुदर्शन महाराज शास्त्री यांचे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता काल्याचे कीर्तन झाले.
वारकरी संप्रदाय प्रेम करणारा संप्रदाय, ज्ञानी संप्रदाय नाही. आणि एक सिद्धांत पक्का डोक्यात ठेवा, ज्ञान आणि प्रेम यात फरक काय? काला प्रेमी लोक करतात, ज्ञानी लोक कधी काला करू शकत नाहीत. ज्ञानाचा खाली वाकायला अहंकार आडवा येतो. पदसिद्ध माणसाला खाली वाकू वाटत नाही, तुमच्यात येऊ वाटत नाही. तुम्ही कधीतरी अभ्यास करून पहा, विद्वान माणूस जर असला ना, कलेक्टर असला, त्याची आपल्या मनाला भीती वाटते. एस पी जर आला, त्याच्या वर्दीची, त्याच्या त्या ऑरेची भीती वाटते, मुख्यमंत्र्याची भीती वाटते. श्रीमंत माणसाजवळ उभा राहा, त्याच्या श्रीमंतीची भीती वाटते गरीबाला. आणि विद्वान जर कीर्तनकार असेल, ध्यानी असेल, तर त्याच्याजवळ साधक घाबरतात. घाबरणं म्हणजे आदरयुक्त भीती. मग काही काही म्हणतात, महाराज आम्ही कोणताही महाराज आणा ना, आम्ही कोणाही पुढे बोलतो, आम्ही भेद. म्हणलं काय, येडी हळदन, येडीला काय माहेर आणि सासर सारखंच आहे. जशी आई पुढे नाटकं करायची तशी सासू पुढे बोलते, येडीच आहे ती. शहाणा जो आहे त्याला योग्य कीर्तनकाराची, विद्वानाची आदरयुक्त भीती वाटते. मी काय बोलतोय खूप बारीक आहे का बरं का. आपण कलेक्टरकडे गेलो, कलेक्टर मॅडम आहेत, सगळे घाबरून उभा आहे, एस पी पासून सगळे. तर तेवढ्यात एक लहान लेकरू आलं आणि लहान लेकरांनी त्या बाईचा पदर ओढला, तिचे केस ओढले. आपल्याला वाटलं अरे बाबा असं करू नको, कलेक्टर आहेत त्या. ते मला असं कलेक्टर पण माझी आई आहे.
नीट आहे का बरं माझी? त्याला भीती आहे का? या सृष्टीमध्ये ज्ञानोबरापेक्षा मोठ्या पदावर, ज्ञानोबरापेक्षा मोठं ज्ञान, ज्ञानोबरापेक्षा जास्त मोठं तप, ज्ञानोबरापेक्षा जास्त वैराग्य सृष्टीच्या काठावर कुठंच नाही. पण आम्हा भोळ्या वारकऱ्याला ज्ञानोबराच्या जवळ गेल्यानंतर भीती वाटत नाही, कारण आमचा पूर्ण विश्वास आहे ज्ञानोबा आमची आई. आईची भीती वाटत आणि आईची भीती वाटत नाही म्हणून वारकरी संप्रदायाचा कोणताही लेकरू ज्ञानेश्वरीचा पदर उलगडल्याशिवाय राहत नाही. विठाला.
तसंच सालाबादप्रमाणे श्री संत गव्हाणे बाबा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं भक्तिमय वातावरणामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जगन्नाथ बन्सी शिंदे यांच्या वतीनं महाप्रसादाची पंगत देण्यात आली. या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी पंढरीनाथ महाराज टेमकर, पांडुरंग महाराज फसले, नवनाथ महाराज चव्हाण, नामदेव महाराज मुखेकर, लक्ष्मण महाराज जऱ्हाट, मृदुंगाचार्य रामेश्वर महाराज शिंदे, विठ्ठल टेमकर सर, सरपंच विलास टेमकर, युवा नेते अशोक टेमकर, सामाजिक कार्यकर्ते वसंत वारे, बाबासाहेब महाराज टेमकर, रामदास घोडके गुरुजी, दत्तात्रय महाराज टेमकर, लिंबराज महाराज टेमकर, बाबासाहेब महाराज जोगदंड, जालिंदर महाराज शिंदे यांच्यासह भोसे गावातील भजनी मंडळ आणि भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhimsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, जिल्हा Ahmednagar.